मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. स्क्रीनवर दिसणाऱ्या बातमीमधून व्हिडिओचा आशय तुमच्या लक्षात आलाच असेल. अशा घटना आता काही नवीन राहिलेल्या नाहीत. दर दिवसाला अशी घटना कुठे ना कुठे उघडकीस येते. पोलीस अशा लोकांना ताब्यात घेतात. मात्र यापासून बोध घेण्याऐवजी आपण वारंवार त्याच्यात फसत जातो, गुरफटत जातो आणि मग शेवटी सगळं फसवणूक झाल्याच्या नंतर मग तेल लावून आपण बोंबलत फिरतो. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्यासाठी घेतलेला असताना नुकताच एक पुण्यातून फोन येऊन गेला, आमच्या मुलासाठी एखादी मुलगी बघा ना, तुमचं लग्न अक्षदा आहे. आता आम्ही वारंवार सांगत असतो की मराठा लग्न अक्षदा हा कुठलाही व्यवसाय नाही किंवा कुठेही आम्ही पैशाची मागणी करत नाही. सगळं सेवाभाव म्हणून लोकांच्या फसवणुकीपासून सावध करणं आणि समुपदेशन करणं हे काम आम्ही करत असतो सातत्यानं गेल्या 5 वर्षापासून. हा प्रयत्न आमचा सुरू आहे आणि मी कुणाची लग्न जुळवतो किंवा आमच्या माध्यमातून लग्न जुळतात असा दावा आम्ही कुठेच करत नाही, कारण कोणाचे पैसेच घ्यायचे नाही तर मग खोट्या गोष्टी कशाला सांगायच्या. तर असो मित्रांनो, फोन असा आला की आम्हाला एखादी गरीब घरची मुलगी बघा. बरं, आता त्या काकूला मी सांगितलं की मी विदर्भातला, वाशिम जिल्ह्यातला, आमच्याकडचे गरीब मुलगी तुमच्याकडे कशी देतील, तुमच्या इकडे गरीब नाहीत का तुमच्या आजूबाजूला? आणि ही स्थिती अशी कशामुळे निर्माण झाली याच्यावर आपण विचार करत नाही. आपण फक्त डिपेंडंट बनलेलो आहोत, दुसऱ्यावर अवलंबून बनलेलो आहोत. पैसे देऊन किंवा पैशामध्ये प्रत्येक गोष्टीचं आपण मूल्यमापन करू लागलेलो आहोत. पैशामध्ये आपण ह्या गोष्टी खरेदी करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. त्याचे दुष्परिणाम काय जे येत आहेत त्याचे सगळे तुम्ही आम्ही सगळेजण भोगत आहोत. आम्ही वारंवार सोपे सल्ले सांगत असतो की लग्न जुळवण्यासाठी एक सोपी पद्धत आहे की पहिली गोष्ट, आमचं मराठा लग्न अक्षदा जरी असेल तरी, आमचं फुकट जरी असेल तरी आमच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. दुसरी गोष्ट, विवाह संस्थेकडे तर अजिबात जाऊच नका, विवाह संस्थेवर विश्वास ठेवू नका. आणि त्यातल्या त्यात एखाद्या वेळेस विवाह संस्थेकडे तुम्ही गेले तरी चालेल, कारण बऱ्याच विवाह संस्था म्हणजे एकूण 100% पैकी 10-20% अशा आहेत की ते चांगल्या पद्धतीनं स्वतःची पदरमोड करून चांगलं कार्य करतात. तर ते त्या विवाह संस्थेकडे तुम्ही जर संपर्क साधला त्याच्यात काही हरकत नसावी, कारण सगळ्यांना सरसकट वाईट म्हणणं हे योग्य ठरणार नाही. परंतु जे काही तुम्ही टीव्हीवर किंवा मोबाईलवर ज्या काही जाहिराती पाहतात की माझं लग्न जुळत नव्हतं आणि मग हे ॲप डाउनलोड केलं आणि झटक्यात लग्न जुळलं, मनासारखा जोडीदार भेटला, तर हे सगळे फसवे धंदे आहेत. याच्यात चुकूनही नादी लागू नका. याच्यातून काहीच नाही, याच्यात 100% बायोडाटे हे बनावट असतात, याचा अनुभव आम्ही घेतलेला आहे.
त्यातल्या त्यात सगळ्यात जास्त जर फसवणूक होत असेल तर गरीब घरच्या मुलीच्या नावानं, कमी शिकलेल्या मुलीच्या नावानं, अनाथ आश्रमातील मुलीच्या नावानं. आम्ही 5 वर्षापासून लग्न अक्षदामध्ये काम करतो. आमच्या भागातील किंवा इतर भागातील तुम्हाला एक स्क्रीनवर स्क्रीनशॉट दाखवतो आमच्या व्हॉट्सअपचा की बघा, तो माणूस आता त्यांच्याच कोणीतरी नातेवाईकांना हा बायोडाटा लग्न अक्षदा ॲपमध्ये डाउनलोड केला. आम्ही लग्न अक्षदा ॲपच्या माध्यमातून आम्ही वारंवार सूचना देत असतो की स्क्रीनवरही आमची एक जाहिरात डिस्प्ले होते की आम्ही कुणाचेही बायोडाटा परस्पर कुणालाही शेअर करत नाही किंवा कुणालाही मोबाईल नंबर कुणाचाही परस्पर देत नाही किंवा आम्ही कुणाचेच लग्न जुळत नाही. ह्या सूचना आम्ही प्रत्येक व्हिडिओमधून किंवा आमच्या प्रत्येक फेसबुक पेज असेल किंवा आमचं ॲप्लिकेशन असेल त्याच्यावरून वारंवार डिस्प्ले करत असतो. तरीही त्या महाशयानं आमच्या तो ग्रुपला 2-3 ग्रुपला जॉईन आहे, त्यानं स्वतःच तो बायोडाटा शेअर केला आणि तो पुन्हा आम्हाला म्हणतोय की आमच्या मुलीचा बायोडाटा तुम्ही कसा काय अपलोड केलाय. तर असे आम्ही कोणाचेच करत नाही. शेवटी आम्ही तो डिलीट मारून टाकला. बरेच जण आमच्याकडे मुलीचे बायोडाटे टाकतात, पण वैयक्तिक टाकतात आणि आम्हाला तीनदा तीनदा सूचना देतात की कुठल्याही ग्रुपवर टाकू नका. आणि मग हे जर इथं आम्ही एवढं प्रामाणिकपणानं काम करतो तर आमच्याकडे कोणी बायोडाटा द्यायला विश्वास ठेवत नाही. एखादं स्थळ पहा हे सांगतात परंतु देत नाही. आणि मग या अशा पैसे भरून अशा बाजारू विवाह जे ॲप्लिकेशन्स आहेत किंवा ज्या काही मॅट्रिमोनियल साईट्स आहेत त्यांच्याकडे बायोडाटे हे कुठून येतात? आणि त्यांना हे विचारलं पाहिजे की तुमच्या माध्यमातून एखादं, जसं आपण एखादी गाडी जर घ्यायची तर शोरूमला गेल्याच्या नंतर तो आपल्याला तिथला जो सेल्समॅन असतो तर तो आपल्याला त्या गाडीचे रेफरन्स देतो की अमक्या अमक्या ठिकाणी गाडी दिली आम्ही, त्याच्याकडून फीडबॅक घ्या की गाडी कशी काय वापरायला. तर तसं त्याला आपण फीडबॅक मागितलं पाहिजे ना की बाबा तुझं कुठं लग्न जुळलं, एखादा आम्हाला दे पुरावा की तुमच्या माध्यमातून 2 वर्षापासून का 5 वर्षापासून का 10 वर्षापासून तुम्ही काम करताय, तर आतापर्यंत किती लग्न जुळवली, त्यांचे मोबाईल नंबर द्या आम्हाला, त्यांना संपर्क करा की यांच्या माध्यमातून खरंच लग्न जुळलं का. अरे अशी लग्न जुळत नसतात हे आम्ही गळा बसूस तर सांगतो, पण लोक ऐकायला तयार नाहीत. आणि मग अशी स्थिती निर्माण होती की असं वाटायला लागतं की आपण जे सांगतोय तर आमचा असं त्याचा अर्थ बऱ्याच जणांना असं वाटतो की आम्हीच तेवढे 1 ते 1.5 शहाणे आणि बाकीचे सगळे समजदार आहेत, असाही बरेच जण अर्थ काढतात. तर तसं काही नसतं. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही लग्न जुळवण्याच्या सोप्या पद्धतीबद्दल चर्चा करत आहोत. तो व्हिडिओ 2-3 मिनिटाचा आवर्जून पहा आणि त्या पद्धतीने त्याची अंमलबजावणी करा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.